आज या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. 8, 9 आणि 14 या तीन प्रभागांची मतमोजणी होणार आहे. पोलीस बंदोबस्त सगळं लावण्यात आलेला आहे. जवळजवळ मी स्वतः एक PI आणि 80 लोकांचा बंदोबस्त आहे. त्यामध्ये SRP आहे, RCP आहे, होमगार्ड आहेत आणि निश्चितपणे आम्ही मतदान मोजणी प्रक्रिया ही सुरळीतपणे पार पाडू.